Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
ती मूर्ती आपणाला या ठिकाणाहून पाहता येणं शक्य आहे का नाही माहिती नाही मला, पण आपण रांगेच्या थ्रू मध्ये जायचं म्हटलं तर मंदिरात या ठिकाणी पूजा करत आहेत
आता आपलं नाव सांगा.
रेखा.
लोक, वाजवत गाजत येत आहेत, वाघ्या
कुठून आलात?
हा,
मुरळी
कुठून आलात?
निजामाबाद.
नाचत गाजत.
निजामाबाद, आंध्र प्रदेश. किती वर्षापासून येता?
आमचं कुलदेव आहे, आम्ही वर्षाने येतात.
नमस्कार, मी प्राध्यापक अनिल सावळे, माय मराठीच्या लाखो दर्शकासाठी आज विशेष ब्लॉग घेऊन येत आहोत. मित्रांनो, आज आम्ही श्री क्षेत्र माळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे आहोत. तर या वेळामुशाला या ठिकाणी खूप मोठी यात्रा भरते आणि दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा ही आहे माळेगावची. आणि श्री क्षेत्र माळेगाव हे खंडोबारायाचे मूळ क्षेत्र आहे आणि तीन जे महत्त्वाचे खंडोबारायाचे मंदिर आहे त्यामध्ये आहे मैलार आहे, जेजुरी आहे आणि माळेगाव आहे. तर माळेगाव हे मूळ क्षेत्र मानलं जातं आणि माळेगावची यात्रा ही प्रत्येक वर्षाच्या वेळामुशाला भरत असते आणि या ठिकाणी हजारो लोक दर्शनासाठी येतात. या ठिकाणी खूप मोठा घोड्यांचा बाजार भरतो, गाढवांचा बाजार भरतो आणि लोकही या ठिकाणी दर्शनासाठी येतात. तर आणि आपण आता या मुख्य मंदिरामध्ये आहोत.
तर आपण आता मुख्य मंदिरात आलेलो आहोत.
मंदिराच्या या आपण गाभाऱ्यामध्ये आहोत, जिथं श्री खंडोबा खंडोबारायाचं या ठिकाणी मंदिर आहे आणि पुढे मूर्ती आहे त्यांची. तर आपण पाहूया या ठिकाणी आता काय काय चालू आहे आणि कसं चालू आहे. तर या ठिकाणी लोक हे दर्शना घेत आहेत. या ठिकाणी भंडारा भंडारा हा उधळला जातो देवाला. भंडारा आणि खोबराचं या ठिकाणी उधळून लोक दर्शन घेत असतात. उद्या या ठिकाणी माळेगावची विधिवत यात्रा सुरुवात होणार आहे. या ठिकाणी पालखी उद्या दुपारी उद्या पालखी या ठिकाणी निघून खंडेरायाची यात्रा ही विधिवत सुरू होते आणि मग हे जवळपास आठवडाभर ही यात्रा चालते आणि बाहेरची बाजारपेठ तर जवळपास तीन चार आठवडे चालते.
पालखीने
तर हे एक श्री क्षेत्र माळेगाव येथील खंडोबारायाचं मंदिर आहे, त्याचा हा गाभारा आहे. दर्शनासाठी खूप मोठी गर्दी आहे, त्यामुळं दर्शनासाठी आपण लाईन न जाऊन काही मध्ये दाखवणं एवढं म्हणजे या ठिकाणी अवघड आहे. तर या ठिकाणी भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. येळकोट येळकोट जय मल्हारच्या या ठिकाणी घोषणा देत भाविक श्री खंडोबारायाचं दर्शन घेत आहेत.
झाडा झाडा झाडा.
तर या ठिकाणी आपण या गाभाऱ्याच्या मुख्य ठिकाणी ह्या का हे या ठिकाणी खंडोबारायाच्या पूजेसाठी उद्या जी पालखी निघणार आहे त्या पूजेसाठी वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी फुलं आणून ठेवले आहेत, ज्याच्या ज्या फुलांच्या साह्यानं पालखीला सजवलं जाणार आहे, खंडोबारायाची पूजा केली जाणार आहे आणि स्त्रीची पूजा करून या ठिकाणी मग भंडारा उधळून पालखीला सुरुवात होते. पालखी वाजत गाजत या माळेगावमध्ये मंदिरापासून निघून बाहेर फिरून येऊन पुन्हा या ठिकाणी मूर्तीच्या ठिकाणी येते. तर पाहूया आपण पुढं जाऊया हळूहळू.
या ठिकाणी भाविकांची गर्दी जमलेली आहे, भाविकांची रांग आहे. भाविक दर्शनासाठी रांगेमध्ये उभे आहेत. येळकोट येळकोट जय मल्हारचा या मंदिरामध्ये जयघोष होत आहे. पुढे ही भाविकांची रांग आहे. इथून आपण श्रींची मूर्ती आहे, खंडेरायांची मूर्ती आहे. ती मूर्ती आपणाला या ठिकाणाहून पाहता येणं शक्य आहे का नाही माहिती नाही मला, पण आपण रांगेच्या थ्रू मध्ये जायचं म्हटलं तर खूप गर्दी आहे आणि या दुरून आपण या श्री खंडेरायाच्या मूर्तीला आपण या ठिकाणाहून पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. श्री खंडेरायाची मूर्ती आहे, मध्ये लोक भाविक दर्शनासाठी जात आहेत. पुजारी त्या त्या ठिकाणी फुलहार चढवून श्री खंडेरायाची पूजा करतायत, लोक दर्शन घेत आहेत. भंडारा आपल्या कपाळाला लावून येळकोट येळकोट जय मल्हारची घोषणा करत आहेत. अतिशय पावन असं हे श्री खंडेरायाचं मंदिर आणि या आठवडाभरात हजारो लाखो लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. वर्षभर या यात्रेची लोक वाट पाहत असतात. लातूर, नांदेड, परभणी,
आंध्रा, तेलंगणा.
बीड, उस्मानाबाद, धाराशिव या ठिकाणाहून लोक दर्शनासाठी तर येतातच, पण बाजारासाठी, घोडे बाजारासाठी पूर्ण भारतातून लोक येतात. इथं या यात्रेमध्ये विविध प्रकारचे स्टॉल आहेत, दुकाने आहेत, खरेदी विक्रीसाठीचं सामान आहे. पुन्हा लोक एकमेकाला भेटण्या भेटतात या ठिकाणी. भटक्या विमुक्ताचं जणू काही हे संमेलनच आहे असं आहे.
तुम्हाला बोलता येतं मराठी?
तर हे मंदिरात या ठिकाणी पूजा करत आहेत
हे आता काही भक्त आहेत, आपण चर्चा. आपलं नाव सांगा,
रेखा.
लोक, वाजवत गाजत येत आहेत, वाघ्या
कुठून आलात?
हा,
मुरळी
कुठून आलात?
निजामाबाद.
नाचत गाजत.
निजामाबाद, आंध्र प्रदेश. किती वर्षापासून येता?
आमचं कुलदेव आहे, आम्ही वर्षाने येतात वाघ्या.
प्रत्येक वर्षी घरी लग्न कार्य वगैरे झालं?
लग्न पहिले ह्यांचं करूनच, जागरण करूनच लग्न करतो.
कसं वाटतं इथं आल्यावर?
छान वाटते.
छान वाटतं. तुम्ही कुठून आलात?
सगळे आम्ही पुरी एकत्र फॅमिली आहे.
मराठी येतं? कसं वाटतंय इथं आल्यानंतर?
आराम.
बघा, निजामाबाद, आंध्र प्रदेश, तेलंगणामधून आलेले भाविक आपण पाहतोय.
तर अतिशय प्रसन्न वातावरणात येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोष करत भाविक या ठिकाणी श्री खंडेरायांचं दर्शन घेत आहेत.
तुम्ही कुठून आलात? देगलूर. देगलूर, आंध्र बाउंड्री. किती वर्षापासून येता?
पंधरा वर्षापासून.
कसं वाटतं इथं आल्यावर? छान.
बोलत राहा. तर आपणास या ठिकाणी येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा आपणाला ऐकू येतच असतील. उद्या विधिवत पालखी निघून श्रींची श्री खंडोबारायाची पूजा होऊन या यात्रेला प्रारंभ होतो आणि मग तिथून जवळपास आठवडाभर ही यात्रा अगदी जोरात चालू असते आणि पुढे महिनाभर ही यात्रा खरेदी विक्री साठी चालू असते. घोड्यांचा बाजार, गाढवांचा बाजार, इथं लोक
देव माळेगावी राहतो, वाट भगताची पाहतो,
या ठिकाणी लोक
वाट भगताची पाहतो,
खंडेरायाच्या दर्शनाला वाजत गाजत भजन म्हणत.
भगताची पाहतो.
महाराज कुठून आलात आपण?
होनीपरगा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
किती वर्षापासून येता?
आम्ही ही पाचवी पिढी आहे आमची.
पिढी.
हा, पाचवी पिढी.
तुम्ही काय वाघे आहेत का?
हा, वाघे वाघे दरवर्षा येतात.
दरवर्षी येता? बनवसला जाऊन आलात का?
बनवसला ना महाराज, जेजुरी, मैलार, माळेगाव.
दरवर्षी येता पाच पिढ्यापासून.
हा, इथे येतं माळेगाव.
कसं वाटतं इथं आल्यानंतर?
समाधान वाटते महाराज.
आपलं काय नाव?
आपलं हैबती मार्तंड गायकवाड.
चलो द्या महाराज.
हा,
शिवा
पाहिला पिवळा झेंडा ग ह्या देवाचा बाई ग, मी पाहिला पिवळा झेंडा ग खंडेरायाचा बाई ग.
पाहिला पिवळा झेंडा ग खंडेरायाचा बाई, मी पाहिला पिवळा झेंडा ग खंडेरायाचा बाई.
मी पाहिला पिवळा झेंडा ग ह्या देवाचा बाई ग, मी पाहिला पिवळा झेंडा ग खंडेरायाचा बाई ग.
तर अशी ही यात्रा.
तर अशी ही यात्रा आहे. आठवडाभर ही यात्रा आता चालते, आठवडाभर ही यात्रा चालते. आपण आता आठवडाभर इथं दररोज येऊन आपण या यात्रेबद्दल माहिती घेणार आहोत. तर आज आपण या ठिकाणी थांबू, पुन्हा एकदा उद्याच्याला भेटू. नमस्कार.